मित्रांनो नमस्कार. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण नरक चतुर्दशीची संपूर्ण माहिती घेऊयात. अश्विन वद्य चतुर्दशीला नरक चतुर्दशी असं म्हणतात. दिवाळीचा तिसरा दिवस. स्वर्ग आणि नरक या दोन्ही कल्पना बहुतेक सर्वच धर्मामध्ये रूढ आहेत. आयुष्यामध्ये चांगली कृत्ये केल्यास स्वर्गप्राप्ती होते असं म्हणतात. आता या दिवशी नरकापासून म्हणजे नरकातील काही यातना होऊ नयेत, अपमृत्यू टाळावा म्हणून या दिवशी भल्या पहाटे उठून पणत्या लावायच्या आणि नरक चतुर्दशीचं अभ्यंग स्नान करण्याची खूप महत्त्वाची प्रथा आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. मग या दिवशी काय करावं आणि काय केलं जातं? पहिली गोष्ट, पणत्या अंगणामध्ये लावल्या जातात भल्या पहाटे उठून आणि एक पणती देवापाशी, एक पणती तुळशीपाशी, एक पाण्याच्या साठ्यापाशी आणि परसदार असेल तर, सध्या तर परसदार नाही, पण जेवढ्या बाल्कन्या, हॉल्स, किचनच्या खिडक्यात अशा ठिकाणी तुम्ही या पणत्या लावू शकता. आता याची कथा काय सांगितली नरक चतुर्दशीची, तर या दिवशी नरकासूर नावाच्या राक्षसाला मारण्यात आले आणि राक्षसी वृत्ती सोडून देऊन चांगल्या वृत्ती आपल्या अंगी जोपासण्याचा पवित्र दिवस हा आहे नरक चतुर्दशीचा. भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध पहाटे चंद्रोदयाच्या वेळीस केला, म्हणून त्या दिवशी सर्वांनी चंद्रोदयाच्या वेळेस स्नान करायचे असते. चंद्रोदय साधारणतः 5 वाजता होतो. दरवर्षी चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिली असते, परंतु 5 वाजता स्नान करणे हे नेहमीसारखे नाही आहे, म्हणूनच त्याला अभ्यंग स्नान म्हणलं जातं. मस्तपैकी सुंदर सुवासिक तेल, अत्तर, त्यानंतर उटणं, अशा छान छान गोष्टी आपण लावून इथे आपली अभ्यंग स्नानाची ही महत्त्वाची जी पहिल्यापासून रीत चालत आली ती आपण अशी पूर्ण करतो. आता या दिवशी तशी स्नानाच्या आदल्या दिवशीच तयारी करावी लागते. यासाठी तीळ, खसखस समर प्रमाणात दुधात भिजत घालतात. हे मिश्रण सकाळी गंधासारखे बारीक वाटतात आणि त्यात सुगंधी उटणंसुद्धा कालवतात. तर हे आपण जेव्हा करतो त्यावेळेला सकाळी काय करायचं आहे, ते घरातल्या सर्व मंडळींना पाटावर बसवायचे, खाली रांगोळी काढायची, पाटावर सगळ्यांनी बसून डोक्याला, अंगाला तिळाच्या तेलाने, सुगंधी तेलाने मॉलिश करायचं आहे. यामध्ये सर्वांगाला तेल लावून मॉलिश करून छानपैकी सुगंधी तेलाने मसाज झाल्यानंतरनं सुगंधी उटणं आणि सुगंधी साबणाने आपण सगळेजण अंघोळ करतात. या पहाटेच्याच अंघोळीला अभ्यंग स्नान असं म्हणतात. आणि अशी पद्धत आहे की आंघोळीला गेल्यानंतर बाहेर फटाकेसुद्धा लावले जायचे आणि आंघोळ झाल्यानंतरनं देवाच्या समोर ठेवलेले नवीन कपडे परिधान करायचे, मस्त अत्तर लावायचं, आईवडिलांना देवाला नमस्कार करायचा, देवाची सुंदर पूजा करायची आणि मग आपण मस्तपैकी दिवाळीचा फराळ हा कुटुंबासमवेत त्या दिवशी ग्रहण करायचा. बघा, दिवाळीच्या दिवसात अभ्यंग स्नान करतात त्याचं कारण असं आहे की नरक चतुर्दशीला पहाटे उठून अभ्यंग स्नान करण्याची जी पद्धत आहे ती थंडीच्या दिवसात खरोखरी रोज केली तर फायदा खूप आहे. अभ्यंग म्हणजे काय, तर कोमट केलेल्या तेलाने शरीराला तेल जिरेपर्यंत शरीरात मर्दन करणे म्हणजे चोळणे आणि तेल शरीरात मुरवणे याला अभ्यंग म्हणतात. यासाठी तिळाचं तेल वापरणं जास्त फायदेशीर आहे. ज्यांना शक्य नसेल ते आपण खोबरेल तेलसुद्धा वापरू शकता. आता नरक चतुर्दशी दिवशी तसं पाहायला गेलं तर अभ्यंग स्नान करून फराळ करणे आणि देवाला जाणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता अभ्यंग स्नान कोणी करू नये, सर्दी ताप खोकला आला असेल, अजीर्ण झालं असेल, खूप जागरण झालं असेल तर त्यांनी थोडंसं उशीर झाला तर चालू शकतो, पण शक्यतो प्रयत्न काय करावा की या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करणे म्हणजे अतिशय महत्त्वाचा विधी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे. आता यात बेसिक तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी दिव्यांची आरास करावी, प्रदोषकाळी शिवर रात्री देवीची पूजा करून रात्री भोजन करावे. अभ्यंगस्नान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आरोग्याची चांगली सुरुवात होते असं सांगितलेलं आहे. नरकासुराला जेव्हा मारलं त्यावेळेला श्रीकृष्णांनी क्षमा मागितली की देवा, या दिवशी जो कोणी पहाटे सूर्योदयापूर्वी अभ्यंगस्नान करेल त्याला नरक यातना भोगायला लागणार नाहीत. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्याचा तथास्तु म्हणून वध केला. अशा पौराणिक छान छान गोष्टींची आठवण आणि त्या परंपरा पुढे चालवणं हे आपलं आजच्या पिढीचं कर्तव्य असं आहे की पुढच्या पिढीपर्यंत ते पोचवणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला नरक चतुर्दशी ही छानपैकी साजरी करणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. पहाटेची वेळ चुकू नका मित्रांनो. अभ्यंग स्नानासाठी रात्री लवकर झोपा, तो मोबाईल पहिल्यांदा ठेवा, म्हणजे पहाटे 5 वाजता उठून आपल्याला छानपैकी आंघोळ नक्की करता येईल. दिवाळीची सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.